मोदींचं सरकार हे गरिबांचं सरकार नाही. मोदींचं सरकार हे मोठमोठ्या उद्योगपत्यांचं, अदानी अंबानींचं सरकार आहे. मोदींच्या सरकारने ओबीसीसाठी काय केले? मोदींच्या सरकारने गरिबांसाठी काय केले? मजदुरांसाठी काय केले? मोदींच्या सरकारने छोट्या व्यापाऱ्यांसाठी काय केले? या आणि अशा प्रश्नांसहित आज राहुल गांधी यांनी भंडारा गोंदिया येथून मोदी आणि मोदी सरकारवर तोफ डागली. आज <clears throat> ते भंडारा गोंदियामधील काँग्रेसच्या उमेदवारांच्यासाठी प्रचारार्थासाठी तिथं सभा झाली. त्या सभेमध्ये राहुल गांधी यांनी विविध विषयांमध्ये हात घालून Narendra modi आणि त्यांच्या सरकारवर हात घातला. त्यांनी मूळतः लक्ष केले ते अदानी आणि मोठमोठ्या उद्योगपत्यांना आणि त्यांना सहकार्य असणाऱ्या मोदी आणि शहांना. यासोबतच आजची जी प्रचार सभा होती ती तेथील विदर्भात तारखीसाठीचे उमेदवार प्रशांत पाटोले, नामदेव किरसन, विकास ठाकरे, प्रतिभा धानोरकर आणि श्यामकुमार बर्वे या पाच उमेदवारांच्या प्रचारार्थ भंडारा या ठिकाणी जी प्रचार सभा झाली त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे सर्व देश राज्यातील नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार हे सर्व होते. आणि यामध्येच राहुल गांधींनी त्यांची भाषणाची सुरुवात ही लोकप्रिय अशा असणाऱ्या त्यांच्या मॅनिफेस्टोने केली आणि ह्याच मॅनिफेस्टोचा उलगडा सांगत सांगत त्यांनी देशात चालत असलेल्या मोदींच्या राजकारणाबद्दल आणि त्यांनी घेतलेल्या चुकीच्या निर्णयांवर टापेटोपणे व्यवस्थितपणे बोट ठेवले. हे सर्व सांगत असताना हे सरकार फक्त ठराविक करोडपती आणि अरबपती सर, सर लोकांसाठीच चालू आहे सारखे सांगेल सांगितले. मुंबईच्या एअरपोर्ट बद्दल सांगताना त्यांनी आधी मुंबईचे एअरपोर्ट ज्यांच्या ताब्यात होते त्यांच्यावर सीबीआय केस टाकण्यात आली, चौकशी लावली आणि त्या दबावाखातीर त्यांच्याकडून एअरपोर्ट काढून घेऊन अदानी ग्रुपला देण्यात आले. अशा प्रकारे देशातील सर्व बंदरे, एअरपोर्ट, रस्ते, खाणी, कोळशाच्या खाणी, सौर ऊर्जा प्रकल्प आणि सोलार प्रकल्प, लाईट प्रकल्प एवढं सगळं काही अदानींना आणि त्यांच्या मित्रांना देण्यात आलेलं आहे. बा देशातील पन्नास टक्के लो लोकांकडे म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर कोटी लोकांकडे जेवढी संपत्ती आहे तेवढीच संपत्ती देशातील मोठ्या मोठ्या बावीस उद्योगपत्यांकडे उद्योगपतींकडे तेवढीच संपत्ती आहे. म्हणजे बावीस उद्योगपतींकडे जेवढी संपत्ती आहे तेवढी संपत्ती पन्नास टक्के लोकसंख्येकडे म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर कोटी लोकांकडे आहे. मोदी जेव्हा जेव्हा टीव्हीवर दिसतात, सर्व मीडिया त्यांनी काबीज केलेला आहे. मोदी नेहमी बोलताना तुम्हाला चोवीस तास दिसतील, धर्मावर बोलताना दिसतील, गरिबांची चेष्टा करताना दिसतील, हिंदू मुस्लिमवर बोलताना दिसतील, जाती जातीमध्ये भांडणं लावताना दिसतील. त्यांचं एकच काम आहे, तुम्हाला या सर्वांमध्ये गुंतवून ठेवायचं. तर मोदी अडाणी यांचं एकच काम आहे की तुमचा सगळा पैसा त्यांच्याकडे वळवून घ्यायचा. यामध्ये मीडिया त्यांना योग्यपणे साथ देत आलेली आहे. हजारो लोकांना राहुल गांधी जी त्यांनी भारत जोडो यात्रा कन्याकुमारीपासून का काश्मीरपर्यंत काढली, त्या यात्रेमध्ये त्यांनी हजारो लोकांच्या गाठीभेटी घेतल्या. हजारो लोक, त्यामध्ये विविध वर्गातील शेतकरी, विद्यार्थी, कामगार, छोटे व्यापारी, मोठे व्यापारी, महिला, S C, S T, O B C, पिछडे वर्ग असे या सर्व स्तरांमधील लोकांना, हजारो लोकांना त्यांनी संपर्क साधला, त्यांच्याशी बोलले, त्यांचे प्रॉब्लेम जाणून घ्यायचा प्रयत्न केला, त्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांना काय पाहिजे हे सर्व जाणून घेतलं आणि त्यानंतर आम्ही काँग्रेसचा आणि इंडिया आघाडीचा जाहीरनामा बनवायला घेतला. हा जाहीरनामा कुठं चार भिंतीच्या खोलीत एसी रूम मध्ये बसून न बनवता लोकांचे प्रश्न, मूळ लोकांचे प्रश्न हेच आम्ही या मॅनिफेस्टोमध्ये कसे ऍड केलेले आहेत हे राहुल गांधी यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. या मॅनिफेस्टोमध्ये यावर बोलताना त्यांनी अजून महत्वाच्या गोष्टींमध्ये हात घातला, तो म्हणजे टीव्हीवर तुम्ही जर बघायला गेले तर तुम्हाला तुमचे जे मूळ मुद्दे आहेत, बेरोजगारी असेल, महागाई असेल, शेतकरी असतील, त्यांचे प्रश्न असतील, त्यांची आंदोलनं असतील, त्यासोबतच देशात वेगवेगळ्या ठिकाणी चाललेले असले आंदोलन असतील, तुम्हाला टीव्हीवर कुठेच दाख दिसणार नाही. ही आंदोलनं आणि ह्या गोष्टी दडपण्यासाठी मोदी वेगवेगळे क्रिकेटर्स, ऍक्टर्स यांना पुढे घेऊन येतात. राम मंदिराचा जेवढा वाहवा झाला, जेवढा उदो उदो झाला, पण त्या राम मंदिराच्या उद्घाटनाला देशाच्या राष्ट्रपतींना Adiwasi असल्यामुळे येऊन देण्यात आलं नाही आणि तिथं सर्व मोठे स्टार क्रिकेटर्स आणि मोठमोठे उद्योगपती अदानी, अंबानी तसेच स्टार कलाकार, सिने कलाकार होते, अशा प्रकारचाही त्यांनी आरोप मोदींवर केला. आणि मोदींचं चाललेलं काय असतं तर जाहिरातबाजी, चुकीच्या गोष्टींवर आरोप. जसं की त्यांनी काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये बोट ठेवलं की काँग्रेसचा मॅनिफेस्टो हा मुस्लिम लीगशी निगडीत आहे. काल त्यांनी तेजस्वी यादव यांच्यावर टीका करताना आणि राहुल गांधींवर मागे कधी एक माग एक वर्षापूर्वी त्यांनी खाल्लेलं श्रावणातील मटण यावर आरोप केले की लोक अशा अशा दिवसांमध्ये सुद्धा मटण खातात आणि या लोकांच्या देशात हातात आपल्या देश देतात. म्हणजे लोकांच्या खाण्यावर सुद्धा मोदींचे आरोप जातात. पण मोदींच्या भाषणांमध्ये, आता प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये कुठंच बेरोजगारी, महागाई, गरिबांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न यावर बोललं जात नाही. ही सगळ्यात मोठी कुचेष्टा आहे तुमची, तुमचा मजाक बनवून ठेवलेला आहे आणि यांनी या लोकशाहीचा मजाक केलेला आहे, अशा प्रकारचा आरोप राहुल गांधी यांनी केली. कोविडमध्ये एवढी लोक मेली, नदीमधून वाहत होते, या प्रकारे ह्यांचं नियोजन चाललं होतं का? आणि हे सगळं चाललेलं असणार जगभरातील प्रधानमंत्री, सर्व देशाचे प्रतिनिधी हे मृत्यूंची संख्या वाचवण्यामध्ये व्यस्त होते, तर मोदी हे लोकांना थाळ्या वाजवायला आणि मोबाईलच्या लाईट जळू प्रज्वलित करायला सांगत होते. या प्रकारची चेष्टा केली जाते का? अशी सरकार चालतात का? याही प्रकारचा आरोप राहुल गांधी यांनी या आजच्या प्रचार सभेमध्ये केला. मोदींचं काम हे फक्त तुमचं लक्ष विचलित करणे आणि अदानी अदानीपर्यंत तुमचे पैसे पोहोचवणे हेच आहे. त्यांनी बोलताना अजून एका महत्वाच्या मुद्द्यामध्ये हात घातला, तो म्हणजे मोठमोठ्या कंपन्या, ब्युरोक्रसी, मोठमोठे मीडिया चॅनल्स यामध्ये दलित, बॅकवर्ड क्लास, Adiwasi वर्गाचे किंवा दुसऱ्या जनरल कास्टचे किती प्रतिनिधी आहेत, तर त्याच्यामध्ये मोठ्या दोनशे कंपन्यांमध्ये कुठेही या वर्गातील कॅटेगरीतील प्रतिनिधी किंवा मालक तुम्हाला भेटणार नाही, त्यासोबतच कुठे ओबीसी भेटणार नाही, कुठे बॅकवर्ड क्लासचाही भेटणार नाही. आणि हे सर्व करतानाच त्यांनी प्रश्न केले की ओबीसी साठी मोदीजींनी काय केले, ते स्वतःला ओबीसी म्हणून घेतात तर ओबीसी साठी त्यांनी काय केले, शेतकऱ्यांसाठी त्यांनी कोणती योजना आणली आणि त्याचं व्यवस्थित लाभ शेतकऱ्यांना भेटला. ज्या योजना आणल्या त्यासाठी शेतकऱ्यांनी दिल्लीच्या सीमेवर जाऊन आंदोलन केली तर त्यांच्यावर गाड्या घालून किंवा त्यांना अडवून त्यांना मारण्यासाठी सातशे शेतकऱ्यांचे मृत्यू दिल्लीच्या आंदोलनात दीड वर्ष एक वर्ष चाललेल्या आंदोलनामध्ये झाले, याकडे मोदींनी लक्ष नाही दिलेलं. अशा प्रकारे त्यांनी शेतकऱ्यांचा प्रश्न आणि छोट्या व्यापाऱ्यांसाठी काय केले असे प्रश्न विचारले. निवडणुकीमधून जर तुम्ही आमचं सरकार आणून दिलं तर जो जाहीरनामा दिलेला आहे तो आम्ही कसा पूर्ण करणार या गोष्टीवर त्यांनी मूळतः पाच गोष्टींवर मेनली लक्ष दिलं. त्याच्यामध्ये जेव्हा आम्ही सत्तेवर येऊ त्यावेळेस सर्वात प्रथम काम केलं जाईल ही जातनिहाय जनगणना. तुमच्या जो काही तुमची बा-, आबादी असेल त्यानुसार तुम्हाला भागीदारी दिली जाईल, म्हणजे जेवढी तुमची लोकसंख्या तेवढी तुम्हाला भागीदारी दिली जाईल. जातनिहाय त्यांच्या असणाऱ्या सामाजिक स्थितीशी निगडीत अशी जनगणना केली जाईल, काँग्रेस पार्टी ते करणार आणि त्यानुसार तुम्हाला सत्तेतील वाटा, त्यानुसार तुम्हाला ब्युरोक्रेसीतील वाटा, त्यानुसार तुम्हाला इतर सर्व गोष्टींमधील वाटा दिला जाईल. अशा प्रकारचं त्यांनी आव्हान दलित, ओबीसी आणि पिछड्या वर्गाला यांना केलेलं आहे. आणि यासोबतच त्यांची दुसरी महत्त्वाची घोषणा म्हणजे महिलांसाठीची. महिलांना बाहेरचं काम करून, जॉब करून घरातील कामं करावी लागतात, मुलांना सांभाळावं लागतं, देशाच्या भविष्याला सांभाळावं लागतं, त्यांना वेगवेगळं संगोपन करावं लागतं, एक चांगल्या पद्धतीचं संगोपन करावं लागतं, पण त्यांच्या या कष्टाचं मूल्य कुठंच राखलं जात नाही. पण येत्या येत्या काळामध्ये जर काँग्रेसचं आणि इंडिया आघाडीचं सरकार जर आलं तर महिलांसाठी घरी ज्या गरीब कुटुंबातील महिला आहेत त्यातील एका महिलेच्या अकाउंटवर महिन्याला साडेआठ हजार म्हणजेच वर्षाकाठी एक लाख रुपये हे अकाउंटवर दिले जातील. आणि ही कोणतं गिफ्ट नसून ही तुमच्या प्रती असणारी देशात तुम्ही जे कष्ट करता त्या पद्धती त्यासाठी असणारी कृतज्ञता आहे आणि हे कोणतं गिफ्ट नाही तर तुमच्या कष्टाचं तुम्हाला मिळणारं फळ आहे. या प्रकारची गोष्ट, या प्रकारची त्यांनी दुसरी जाहीर जाहीरनाम्यातील गोष्ट मांडली. त्यासोबतच त्यांनी मोदी सरकारने जे सोळा लाख करोड सोळा लाख कोटींचे कर्ज हे मोठमोठ्या उद्योग उद्योगपतींचे माफ केलेले आहे, जे की संसदेमध्ये आकडा देण्यात आलेला होता, तेही धरण्यापेक्षा आम्ही त्या तेवढ्याच पैशाची तुम्हाला एक लाखात वर्षाचं आणि कर्जमाफी करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी योजना आणण्यासाठी खर्च करणार आहोत, अशा प्रकारचे त्यांनी सांगितलं. तिसरी मोठी गोष्ट त्यांनी बेरोजगारीबद्दल बोलताना नोटबंदी, अग्निवीर आणि जीएसटी लावल्यामुळं रोजगाराच्या संधी कशा नाहीशा झाल्या किंवा कमी झाल्या. वर्षाला दोन कोटी रोजगार देऊ म्हणलेलं मोदी सरकार दहा वर्ष झाले तरी आजही नोकऱ्यांबद्दल काहीच बोलायला तयार नाही. देशभरामध्ये सरकारी अशा तीस लाख जागा रिक्त आहेत, तीस लाख पदांच्या जागा रिक्त आहेत, त्या भरण्याचं काम इंडिया गव्हर्नमेंट आल्यावर किंवा काँग्रेस गव्हर्नमेंट आल्यावर आम्ही त्वरित हातात घेऊ, अशा प्रकारची ग्वाही त्यांनी या ठिकाणी दिली. युवकांना जे युवक एक सर्टिफाईड डिग्री घेऊन बाहेर पडलेले आहेत पण त्यांना नोकरी नाही, अशांना फिक्स एक वर्षासाठीची अप्रेंटिसच्या स्वरूपातील नोकरी दिली जाईल. त्यात त्यांना वर्षाला एक लाख रुपयांचा पर्यंतचा पगार आणि फुल्ली स्किल ट्रेनिंग दिलं जाईल. आणि एक वर्षानंतर जे कॅन्डिडेट हे चांगल्या पद्धतीचं काम करतात त्यांना परमनंट करण्यासाठीचा कायदा हा लागू केला जाईल देशभरामध्ये सर्व प्रायव्हेट सेक्टरला आणि गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये किंवा मिड गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये, सेमी गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये. अशा प्रकारचं आश्वासनही त्यांनी या जाहीरनाम्याच्या बाबतीत बोलताना दिलं. बेरोजगारी हा देशातील वाढलेला मुद्दा आहे. आत्ता सी डी आत्ताच आलेल्या सी एस डी एसच्या अहवालानुसार देशातील त्र्याऐंशी टक्के बेरो मुलं ही बेरोजगार आहेत आणि त्याच्या अनुषंगाने ही झालेली घोषणा युवकांना आवडेल अशा पद्धतीची आहे. यासोबतच चौथा त्यांनी जो मुद्दा मांडला तो पेपर फुटी आणि पेपरमध्ये होणारे घोळ याबद्दल ते कडक कायदा येणारं इंडिया गव्हर्नमेंट घेऊन येईल अशा पद्धतीचं आश्वासन दिलं. त्याच्यामध्ये जेलची शिक्षा सुद्धा पेपर फुटीच्या मध्ये आरोपी सापडलेल्यांना असेल अशा प्रकारचं वक्तव्य राहुल गांधी यांनी केलं. यासोबतच प्रायव्हेट एक प्रायव्हेट कंपन्या ज्या गव्हर्नमेंटचे एक्झाम घेत आहेत किंवा कंडक्ट करत आहेत त्याच्यामध्ये टी सी एस आहे महाराष्ट्रात बोलायला गेलं तर, आणि बाहेर इतरही कंपन्या आहेत, या कंपन्यांकडून ती एक्झाम घेण्याची पद्धत काढून घेण्यात येईल आणि पूर्ण सरकारच्या कंट्रोलमध्ये असणारी परीक्षा पद्धती जी की पूर्वी लागू होती ती पुन्हा चालू करण्यात येईल. त्यामुळे पारदर्शकता आणि अवाजवी फी याचा लोड विद्यार्थ्यांवर पडणार नाही किंवा कॅन्डिडेट उमेदीतील परीक्षेसाठी असणाऱ्या उमेदवारांवर पडणार नाही. त्यानंतर सर्वात मोठी पाचवी घोषणा जी राहुल गांधी यांनी बोलून दाखवली ती शेतकऱ्यांसाठीची होती. देशातील शेतकरी हा कायम अडचणीत आलेला आहे, त्यांना संकटाशी सामने करावे लागतात, नैसर्गिक संकटे तसेच आर्थिक संकट आणि येणारं मालाला भाव न मिळाल्यामुळे येणारं आर्थिक संकट या गोष्टींमुळं शेतकरी कायम अडचणीत असतो. तर त्यासाठी आत्ताचे जे काही शेतकऱ्यांचे कर्जबाजारीपणा आहे ते पूर्णपणे नील केलं जाईल. उद्योगपत्यांचे सोळा लाख करोड आम्ही कोटी माफ करण्यापेक्षा शेतकऱ्यांची कर्जमाफी याला आम्ही प्राधान्य देऊ. त्यासोबतच आतापर्यंतची शेतकऱ्यांची सगळ्यात मोठी असलेली मागणी M S P minimal selling secured price म्हणजे हमी भाव, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार प्रत्येक शेतमालाला हमी भाव हा सरकारीकडून सरकारी हमी भाव दिला जाईल आणि त्यानुसार शेतकऱ्याचं धान्य किंवा उत्पादन हे खरेदी केलं जाईल. अशा प्रकारे <clears throat> Rahul गांधींनी आजच्या सभेमध्ये वेगवेगळ्या विषयांवर हात घालत आपल्या आजची प्रचार सभा गाजवली. यामध्ये यामध्ये त्यांनी बोलताना हा तुमचा जाहीरनामा आहे, येणारं सरकार हे तुमचं, शेतकऱ्यांचं, कामगारांचं, छोट्या व्यापाऱ्यांचं सरकार असणार आहे, नाही कुठल्या मोठ्या उद्योगपत्यांचं, अदानीचं किंवा कोणत्याच मोठ्या उद्योगांचं नसणार, काँग्रेसचंही नसणार, तुमचं सरकार आहे. अशा प्रकारचं आश्वासन आजच्या या सभेमध्ये राहुल गांधी यांनी दिलं. आज गेले बरेच दिवस झालं लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीसची घोषणा झाल्यापासून प्रचार सभांना रंग यायला लागलेला आहे. मोदीही जिकडे तिकडे सभा घेत आहेत. महाराष्ट्रातही त्यांच्या दोन सभा झाल्या. आज राहुल गांधींची महाराष्ट्रातली पहिली सभा होती. येणाऱ्या काळामध्ये राहुल गांधींच्या अधिकाधिक सभा महाराष्ट्रात व्हाव्या यासाठी महाराष्ट्र काँग्रेसने प्रयत्न करायला हवा. त्यासोबतच जे डायव्हर्जन्स भारतीय जनता पार्टीकडून किंवा महायुतीतील इतर पक्षांकडून त्यांच्या भाषणांमध्ये दिले जातात, त्या डायव्हर्जन्सला कसं निग्लेक्ट करून लोकांचे मुद्दे, लोकांचे ठळक मुद्दे समोर कसे येतील, जे की आज राहुल गांधींनी त्यांच्या भाषणामध्ये खुबीने मांडले, अशा पद्धतीनेच ही तीव्रता अजून वाढवण्यासाठी महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीने अजून मोठ्या प्रमाणात सभा आणि लोकांच्या समोर जाणं गरजेचं आहे असं दिसत आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनीही मतदान करणं किती गरजेचं आहे याचं भान आपल्या सर्वांना असावं आणि आपण मतदानामध्ये सहभाग घ्यावा. जगातील सगळ्यात मोठी असणाऱ्या आपल्या देशाच्या लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असतो, या उत्सवामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. आज तुर्तास एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि इथे थांबतो. SuRaj Speaks Live join झाल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.